एक नाव जे मला आवडलं, भक्तीला सुद्धा आवडलं आणि अजून दुसऱ्या कोणालाही नाही माहीत की नाव. हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज आहे पहिला दिवस माझ्या चॅलेंजचा. तर आजपासून 21 दिवसानंतर समजेल की माझा ब्रँड होतोय की माझे बँड वाजते ते. सो आजचा दिवस आहे पहिला. तर आज मी ब्रँडसाठी नाव आहे ते काही शोधलेले आहेत. खूप टाईम बसल्यानंतर हे एवढे सगळे नाव लिहून काढलेले आहेत मी. तर काही सुचत नाही कोणता सिलेक्ट करू आणि काय ते, तर अजून फायनल नाही होत आहे. संध्याकाळपर्यंत तरी फायनल मला करायचंच आहे. खूप डोकं चालवल्यानंतर आणि एक दोन वेळेस सुचवले होते नाव जे खूप दिवसापासून माझ्या डोक्यामध्ये होते, तर ते नाही घेऊ शकत कारण नाव असं एकच वर्ड असला पाहिजे असं मला वाटतं आणि मिनिंगफुल असायला पाहिजे. त्यामुळे अजून थोडंसं मी त्याच्यावरती मेहनत घेते आणि त्याच्यानंतर नाव तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये समजेल की संध्याकाळपर्यंत, म्हणजे हा एकच ब्लॉग असेल, सो तुम्हाला समजेल की ब्रँडचं नाव काय आहे. सो पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि हे लकी फोनला हात नाही लाग, फोनला तिकडे जाऊ नको. आणि हे भावाचं आहे, सो ते मी घेतलं आहे. काय माहीत कोणाचं तरी तो घेऊन आला आहे. सो याच्यावरती आपल्याला थोडंसं आता 21 day challenge, but हे उलटं दिसतंय कारण मी
21 days challenge. आता चॅलेंज घेतलं आहे तर ते पूर्ण करावंच लागेल आणि यूट्यूबसाठी चॅलेंज घेतलं आहे ते म्हणजे 4000 वॉच टाईम कंप्लीट करायचं, तर त्यासाठी कन्सिस्टन्सी खूप गरजेची आहे. तर हे सगळं होतं की नाही तर तुम्हाला येणाऱ्या दिवसांमध्ये समजेलच आणि ते पूर्ण करण्यासाठी तुम्हालासुद्धा माझे व्हिडिओ पूर्ण बघावे लागतील. कमेंट आणि लाईक करण्यामध्ये अजिबात कंजूसी करू नका. तर मी खूप सारी मेहनत केल्यानंतर नावं शोधत आहे, सो त्यासाठीच कडी मेहनत चालू होती आणि फायनल करत होतो आम्ही नाव की कोणतं ठेवायचं, कोणतं फायनल करायचं. नावं तर असे असे सुचत होते ज्यांचे ऑलरेडी ब्रँड आहेत मार्केटमध्ये.
A few moments later.
So guys, खूप साऱ्या प्रयत्नानंतर एक नाव फायनल केलेलं आहे, तर ते शोधायचं आहे. मेन म्हणजे त्याचा अर्थ आणि त्याचा कोणता नवीन ब्रँड आहे का दुसरा, तो चेक करायचा. नंतर मग तुम्हाला समजेलच की नाव काय फिक्स होतं आहे ते. सो गाईज, खूप साऱ्या मेहनतीनंतर, खूप सारं डोकं चालवल्यानंतर आणि 5-6 नावं सिलेक्ट केली होती. याच्या अगोदर पण मी बोलले होते की 5-6 नावं सिलेक्ट केली होती, त्याच्यामधलं एक नाव जे मला आवडलं, भक्तीला सुद्धा आवडलं आणि अजून दुसऱ्या कोणालाही नाही माहीत की नाव म्हणजे काय मी सजेस्ट केले आहे किंवा म्हणजे काय सुचवलं आहे नाव. सो संध्याकाळी सगळ्यांच्या रिॲक्शन मी बघेलच, मम्मीच्या, भावांच्या वगैरे. सो तुम्हाला सांगते, माझ्या ब्रँडचं नाव असणार आहे
उलट ठेवलं.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
केलं स्लो करते थोडा.
हा, चालू.
सो आपल्या ब्रँडचं नाव आहे मनस्त्रिका. स्त्रियांच्या मनातील भाव, जे की म्हणजे कपड्यांनी कधी भरतच नाही, किती कपडे असले तरी आपल्यासाठी कमीच असतात स्त्रियांसाठी. सो त्याच्यासाठी हे नाव जे मला सुचलेलं आहे खूप सारं डोकं चालवल्यानंतर, आणि मला हे नाव अगदी मनाला असं भावलं बोलतात, हे मी तयार केलेलं आहे. असं याचा कुठेही मिनिंग नाही आहे किंवा काय बोलतात हा शब्दकोशामध्ये नावच नाही आहे हे. सो मी तयार केलेलं हे नाव माझ्या ब्रँडचं. तुम्हाला कसं वाटतंय, हे युनिक वाटतंय की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर कोणाला याचा फॉन्ट किंवा कोणती असं काय बोलतात डिझाईन करायचं आहे आपल्याला, सो डिझाईन कोणाला काही सुचत असेल तर सो प्लीज मला रिकमेंड करा. आणि नवीन नवीन आयडियाजसाठी कमेंट करून सांगा. तुम्हाला कोणती नवीन आयडिया सुचत असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि संध्याकाळी मी सगळ्यांच्या रिॲक्शन बघेलच की नाव हे कसं वाटतं, सगळ्यांना आवडते की नाही ते फॅमिलीला, तर तुम्हाला नंतर समजेलच म्हणा. आणि हा ब्लॉग उद्या पोस्ट होईल सकाळी, कारण की आत्ता संध्याकाळी रिॲक्शन वगैरे विचारून मग थोडा टाईम होईल, एडिटिंगसाठी वगैरे टाईम जाईलच. खूप सारं सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या ह्या 21 दिवसाच्या जर्नीला तुम्ही जॉईन व्हा.